आणि कबीराला आपण संत म्हणतो, महात्मा म्हणतो. हा कबीर कोणत्याही शाळेमध्ये, कोणत्याही महाविद्यालयामध्ये गेलेला नाही, पण तरी सुद्धा कबीरानं या समाजासाठी जे काही काम करून ठेवलंय ते काम चारशे पाचशे वर्षे झाली तरी संपायला तयार नाहीये. जो कबीर कोणत्याही शाळेमध्ये गेला नाही, कोणत्याही महाविद्यालयामध्ये गेला नाही, तो कबीर सगळ्या महाविद्यालयांच्या अभ्यासक्रमामध्ये, सगळ्या विद्यापीठांच्या अभ्यासक्रमामध्ये नव्हे, कबीरावर जेवढ्या पीएचडी या देशामध्ये झालेल्या आहेत तेवढ्या पीएचडी कदाचित अजून कोणत्या संतावर झालेल्या असतील की नाही. असा कबीर कोणत्याही शाळेत गेला नाही, तो अशिक्षित होता, पण तरी सुद्धा त्याकडे जीव जीवनाकडे पाहण्याचा एक दृष्टिकोन होता आणि म्हणून तो आपल्याला सांगू शकला. कबीराचा जन्म चौदाशे पंचावन्न साली आणि चौदाशे पंचावन्न साली विज्ञानाविषयी फार बोललं गेलं नसेल कदाचित, कारण तुमचं विज्ञान युग हे एकोणीसाव्या शतकापासून पुढे खऱ्या अर्थानं सुरू होत आहे. पण चौदाशे पंचावन्न ला कबीर तुम्हाला सांगतोय, टाइम is मनी, कल करे सो आज कर क्या है, आज करे सो अब, पल में प्रलय हो जाएगा, बहुरी करेगा तब.
फिर करेगा. क्या बात.
हे वेळेचं महत्व कबीर आपल्याला चौदाशे पंचावन्न साली सांगतोय.
हम्म.
आणि संस्कार कसा करायचा असतो समाजावर हे सुद्धा कबीर आपल्याला सांगतोय. बडा हुआ तो क्या हुआ, जैसे पेड़ खजूर,
जैसे पेड़ खजूर,
पंछी को छाया नहीं, फल लागे अति.
फल लागे अति दूर. क्या बात है, वा वा.
माणसाची तुलना कबीर झाडाबरोबर करतोय आणि त्यानं ही तुलना करताना बरोबर खजुराचंच झाड निवडलेलं आहे. आता हे खजुराचं झाड का निवडलं तर ते खूप उंच असतं,
हम्म.
ते कदाचित फळ देत असेल तुम्हाला, पण कबीर म्हणतो समाजामध्ये जी मोठी माणसं असतात त्यांचा जर समाजाला काही उपयोग होत नसेल तर अशा माणसांचं काय करायचं समाजाला,
हम्म. हम्म. वा.
जे समाजाला काही देऊ शकत नसतील. आणि शिरसाट सर, आपल्या लहानपणी आपण पाहिलेलं आहे की ग्रामीण भागामध्ये एक कुणीतरी जमीनदार, जहागीरदार असा शब्द वापरला जातो.
हम्म.
एक कुणीतरी जहागीरदार असायचा. गावातली अर्धी अधिक जमीन त्याच्या वाट्याची असायची, त्याच्याकडे असायची आणि सगळी माणसं त्याच्याकडे काम करायची. आणि त्याला जे धान्य मिळणार आहे ते धान्य सुद्धा त्या माणसाचं होऊन जायचं.
हम्म.
आणि दुनी असायची, एक पोतं घेऊन जाय, दोन पोते आणून दे, आणि त्यातच त्याचं जीवन, त्याच्याजवळ असलेली जमीन ही सगळी त्याची होऊन जायची.
हम्म. हम्म.
अशी माणसं गावामध्ये धान्य आहे त्या माणसाकडे साठलेलं, पण त्या धान्यावर कुणाचाही अधिकार नाही.
हम्म.
कमावलंय ते दुसऱ्याच माणसांनी, ज्यांनी कमावलंय त्यांना सुद्धा खाण्याचा अधिकार नाहीये. अशी माणसं जर समाजामध्ये असली की जी केवळ ओरबाट
हम्म.
फक्त करत असतील आणि त्यांचा समाजाला जर काही उपयोग नसेल, तर अशी माणसं कितीही श्रीमंत असली तरी ती समाजाच्या काही कामाची असू शकत नाही. असा तो दृष्टांत आहे.
बिलकुल.
मित्र, एक महिला आपल्या समाजामध्ये होऊन गेली.